कंपनीकडे हस्तांतरित करण्याच्या घटनेनंतर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आता राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या फैरी या झाडल्या जात आहेत. याच मुद्द्यावरून ठाकरे गटाच्या मुखपत्रातून जोरदार टीका करण्यात आलेली आहे. तसंच ठाकरे गटानं महानंदा डेअरीचा कारभार गुजरातमध्ये हलवण्यामागील कारणांबद्दल बोलताना काही धक्कादायक शक्यता सुद्धा व्यक्त केलेल्या आहे. भाजपच्या नेत्यांची नावं न घेत ठाकरे गटानं काही दावे केलेत. विशेष म्हणजे आजच्या अग्रलेखातून नारायण राणेंना लक्ष्य करत जोरदार टोला लगावण्यात आलेला आहे. ठाकरे गटाच्या मुखपत्रातील अग्रलेख नेमका काय पाहूया. महानंदा विकली जातीये, राज्य सरकारचा मराठी बाणा कमजोर पडलाय. महाराष्ट्रातून सगळेच उद्योग, व्यापार, सहकारी संस्था बाहेर नेल्या जात आहेत. आता महानंदाही निघाली. आमदार खासदारांसाठी खोकीच खोकी, पण महानंदाच्या रक्षणासाठी सरकारी टेकूही नाही. महाराष्ट्राचे एक दिवटे केंद्रीय मंत्री स्वाभिमान गहाण ठेवून सांगतात, मी दुग्ध विकास मंत्री असतानाच महानंदा गुजरातला द्यायचा निर्णय घेतला होता. गुजरातची हीच चमचेगिरी मराठी माणसाच्या मुळावर येतेय. प्रभू श्रीरामा, आमच्या महानंदाला वाचव रे बाबा, तुला दुग्धाभिषेक घालू. अशा पद्धतीनं सामनामध्ये पुन्हा एकदा.